नमस्कार मित्रांनो, दैनंदिन संस्कार या सदरामध्ये काल आपण गायत्री जपाबद्दल माहिती घेतली. आज आपण दिग्वदमन म्हणजे सर्व दाही दिशांना वंदन करताना काय म्हणावे त्याबद्दल माहिती घेऊया. प्राच्य दिशे इंद्राय नमः, आग्नेय दिशे अग्नेय नमः, दक्षिणार्थ दिशे यमाय नमः, नैऋत्य दिशे नैऋत्याय नमः, प्रतीच्य दिशे वरुणाय नमः, वायव्य दिशे वायव्ये नमः, उदीच्य दिशे सोमाय नमः, ईशान्य दिशे ईश्वराय नमः, ऊर्ध्वाय दिशे ब्राह्मणे नमः, अधराय दिशे अनंताय नमः. तसेच देवदेवतांना प्रिय असलेली फुले, नैवेद्य व वस्त्रे वाहावी. श्री विष्णू यांस प्रिय फुले आहेत केवडा, मोगरा, चाफा, गुलाब, जाई, कमळ, तुळस व प्रिय नैवेद्य आहे दूधभात. तसेच प्रिय वस्त्र आहे पिवळ्या रंगाचे. त्याचप्रमाणे श्री शंकर यांस प्रिय फुले आहेत रुई, पांढरी कण्हेर, बिल्वपत्रे, धोत्रा, आंब्याचा मोहर. तसेच प्रिय नैवेद्य आहे दही भात व प्रिय वस्त्र आहे पांढऱ्या रंगाचे. श्री गणेशास प्रिय फुले आहेत तांबड्या रंगाची जास्वंद, शमी, दुर्वा, तांबडे कमळ इत्यादी. तसेच प्रिय नैवेद्य मोदक आहे व प्रिय वस्त्र आहे तांबड्या रंगाचे. तसेच देवींसाठी प्रिय फुले आहेत बकुळ, जाई, तगर, मोगरा, कमळ, कण्हेर, द्रोणपुष्प. तसेच देवीस प्रिय नैवेद्य आहे सांजा किंवा रव्याचा. त्याचप्रमाणे प्रिय वस्त्र आहे लाल रंगाचे. श्री दत्तगुरू यास प्रिय फुले आहेत चाफा, बकुळ, मोगरा, कमळ, कण्हेर. तसेच प्रिय नैवेद्य आहे घेवड्याची भाजी व प्रिय वस्त्र काषाय वस्त्र आहे. आजच्या भागात इतकेच. पुढील भागात पुढचे दैनंदिन संस्कार बघूया. नमस्कार.